तर नमस्कार मित्रांनो, आता आपण CETचा जो रिझल्ट बघायचा होता त्याची आपण प्रोसेस आता करतोय आणि आपण रिझल्ट बघतोय. तर तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर आता खाली दिलेले एक 2 ते 3 स्टेप आहेत, त्या बघायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला Nokari Baghaच्या वेबसाईटवर यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला होम बटनावरती आल्यानंतर इथं CET सेलकडून जे अधिकृत रिझल्ट जाहीर झाला आहे त्याचं इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपण खाली आला की इथं लिंक दिलेली आहे MHT CETची, त्या CET सेलच्या ह्याच्यावरती जायचं. त्यानंतर इथं CETमध्ये जाऊन 2024-25 म्हणजे जर ह्या वर्षीची CETचा तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर इथं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही असा इंटरफेस ओपन होईल. इथं आपल्याला आपला ID, user ID, registered email ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपण या अशा इंटरफेसवरती येत आहे. इथं आल्यानंतर आपली प्रोफाईल आहे, CET registration help desk वगैरे आहेत. इथं हॉल तिकीट आहे जे तुम्ही अगोदर काढलंच असेल आणि त्याच्यानंतर इथं स्कोअर कार्ड आहे, त्या स्कोअर कार्डवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आता हे MH, MBA, MBA CETचं मी चेक करतोय, पण सेम आता मी MBAचं चेक केलंय, पण 12वीचे PCB PCM साठी सुद्धा सेम प्रोसेस आहे. अजून रिझल्ट लागला नाही, पण आपल्या डेमोसाठी आपल्याला बनवावा लागला व्हिडिओ. त्यामध्ये तुम्ही इथं गेल्यानंतर इथं तुमचा स्कोअर कार्ड दिसेल. त्यानंतर इथं तुम्ही बघायचं आहे तुमचं नाव, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि इथं डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचं CETचं हे जे स्कोअर कार्ड आहे ते डाउनलोड होईल. नंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, जर तुम्हाला लिंक माहीत नसेल CETच्या चालूच्या वेबसाईटची तर डायरेक्ट आपण लॉग इनची लिंक आपल्या या Nokari Baghaच्या ग्रुपवरती दिलेली आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं WhatsApp group सुद्धा जॉईन करून घ्या आणि Telegramचं चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.